नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, कालचा मुंबईतला आमदार संजय गायकवाड यांचा व्हिडिओ माझ्या माहितीप्रमाणे राज्यातील हजारो लोकांनी पाहिला असेल. काय घडलं, का आमदार संजय गायकवाड संतप्त झाले, हे सर्व लक्षात आलं असेल. मंडळी, अधिवेशन सुरू आहे. 288 आमदार, त्यांच्या तैनातीला असणारे त्यांच्या काही पटीने तिप्पट चौपट अधिकारी, प्रशासन अधिकारी, पोलीस आणि या अधिवेशनाच्या निमित्तानं राज्यभरातून आपल्या लोकप्रिय आमदारांच्या भेटीसाठी म्हणून किंवा आपल्या लोकप्रिय आमदारांकडून काय प्रश्न विचारल्या जातील किंवा त्यांनी एखादा प्रश्न विचारावा हा प्रश्न घेऊन त्या विधानसभेच्या दालनामध्ये बसणार किंवा गॅलरीत बसणारे सर्व तमाम पत्रकार मित्र, कार्यकर्ते यांच्यासाठी आमदार निवासामध्ये खऱ्या अर्थानं म्हणजे आमदारांचं तर असतेच जेवण, पण हे अतिथी वगैरे जे काही जातात त्यांनासुद्धा तिथं जेवण मिळते. त्यामुळे दर 3-4 महिन्यांनी असणारे हे अधिवेशन आणि या अधिवेशन काळामध्ये असणारे ते कॅन्टीनचे प्रमुख यांची खऱ्या अर्थानं खूप मोठी चांदी असते. आणि त्यामुळे या काळात भुकीपोटी जे काही बासं शिळं गरम करून त्याला ताव देऊन तडका देऊन ते या सर्वांच्या समोर मांडल्या जाते. आणि ते मुंबईतलं खाणं, आमदार निवासातलं जेवण, त्यामुळे त्याला विशेष चव येते मंडळी. आणि असं चवदार अन्न खात असतानाच काल आमच्या बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांच्या समोर जे काही त्यांनी ऑर्डर दिली होती, वरण भात पोळी वगैरे अशी, आणि त्यामध्ये त्यांच्या ताटात आलेलं वरण म्हणजे तुरीची डाळ, ही त्यांनी पहिला घास खाल्ला तेव्हा त्यांना काहीतरी अटकल्यासारखं वाटलं, अनखरल्यासारखं वाटलं. पण त्यांना असं वाटलं की आपल्या तोंडातच काही चव नसेल म्हणून दुसराही घास खाऊन पाहिला, तर दुसऱ्या घासापासून तर मग त्यांना वांतीच झाली म्हणतात. आणि मग त्यानंतर आमदार संजय गायकवाडांची सटकली. कुठेतरी एक तो पिक्चर आहे अजय देवगणांचा सिंगम, की त्या पिक्चरमधला तो हिरो नायक याला त्याच्या इच्छेविरुद्ध जर काही दिसलं, खटकलं तर त्याची सटकते. अगदी तशाच पद्धतीनं आमच्या आमदार गायकवाडांची सटकली. मग काय तर ज्या अवस्थेत असेल, म्हणजे जेवताना ज्या अवस्थेमध्ये बसलेले होते बनीन आणि लुंगी लावून, तशाच अवस्थेमध्ये ते खाली आले आणि त्यांनी अक्षरशः त्या मेसवाल्याला किंवा त्या कॅन्टीनच्या कर्मचाऱ्यांना अक्षरशः बदाळलं बदाळलं, फटाफट फटाफट लाता बुक्ख्या मारल्या, हैराण करून टाकलं. आणि त्यावर मग आमचा एक प्रतिनिधी गेला बूमधारी, तुम्ही त्यांना मारलं ते बरोबर वाटत नाही, तुम्ही तक्रार करायला पाहिजे होती वगैरे वगैरे वगैरे. शानपण आमचे पत्रकार बूमधारी आमदारांना शिकवायला लागले. त्यावर आमदारांनी स्पष्ट सांगितलं की मी या अगोदर 2-3 वेळा या कॅन्टीन मालकाची किंवा या कर्मचाऱ्यांची तक्रार केलेली आहे त्याच्या मालकांकडे, पण त्यामध्ये काही सुधारणा झालेली नाही. त्यामुळे मला अशा वेळेस नाईलाजाने हाताचा वापर करावा लागला, कारण तिथं शब्द संपले तिथं हात चालवावे लागतात, त्यामुळे मी हाताचा वापर केला, म्हणजे बदाळलं. आणि अशा लोकांना बदाळायचं नाही तर काय मुके घ्यायचे, असा प्रतिप्रश्न आमदारांनी पत्रकारांना त्या बूमधाऱ्याला विचारला. त्यामुळे बूमधाऱ्याची पंचायत झाली. आणि मग हा प्रकार सर्व राज्यभर, कारण आजच्या दिवसभराच्या बातमीतली ती हेडलाईन आहे मंडळी, कारण आता या अधिवेशनामध्ये बच्चू कडू नाहीत. अरे बच्चू कडूची जागा आता कुठेतरी संजय गायकवाड घेतात की काय अशी परिस्थिती आहे. बच्चू गायकवाड आज रस्त्यावर आहेत, भर पावसात ते निघत आहेत आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा आणि कोरा. हे जे देवेंद्र फडणवीस बोलले निवडणुकीचे मतं घेण्याच्या अगोदर, निवडून येण्या अगोदर, सत्तेत बसायच्या अगोदर, तर ते त्यांचं वचन पूर्ण करून घेण्यासाठी बच्चू कडू आज रस्त्यावर आहेत. तर सत्तेतलीच एक आमदार संजय गायकवाड यांनी मेसमध्ये मिळालेलं जे काही जेवण आहे त्यामध्ये शिळं अन्न, शिळा भात, शिळ्या पोळ्या गरम थंड्या करून ह्या आमदारांना खाऊ घातल्या जात असतील, तर त्या मेसमधून इतरत्र इतर जे काही लोक असतील आमदाराच्या खालचे, त्यांची काय अवस्था. मंडळी, तुम्हाला सांगितलं पाहिजे किंवा माहीत असेल, खरं म्हणजे 288 पैकी बोटावर मोजता येईल एवढेच आमदार हे त्या आमदार निवासामध्ये दिसतात आणि बाकी तमाम सर्व मुंबईतल्या 3 स्टार, 5 स्टार, 6 स्टार कोणत्या जेवढ्या स्टार लागलेल्या असतील त्या हॉटेलमध्ये असतात. कारण आमदार निवासामध्ये त्यांना झोप लागत नाही. आमदार निवास हे कार्यकर्त्यांसाठी असते की तुम्ही आले काय, अमुक अमुक नंबरचं माझं आमदार निवास, त्याच्यामध्ये जाऊन झोपा. मग तिथे कार्यकर्ते झोपतात, खातात, पितात, राहतात 1 2 3 4 5 दिवस. म्हणजे जोपर्यंत आमदार मुंबईतून गावात येत नाही तोपर्यंत तिथे राहतात. आणि त्यावेळेस फक्त ते कार्यकर्त्यांच्या निवासाची व्यवस्था म्हणजे आमदार निवास. पण आमदार गायकवाड या बाबतीत त्यांचं मानावं लागेल की ते आमदार निवासातच राहतात आणि आमदार निवासातलंच जेवण ते घेतात असं त्यांच्या त्या बोलण्यावरून दिसून येते. त्यामुळे साहजिकच त्या ठिकाणी असलेली मेस आणि त्या ठिकाणी असलेला गोंधळ हा आमदार गायकवाडांना दिसला. आता मला बरेच जण विचारतात की एकट्या आमदार गायकवाडांना ते लागलं काय, इतर आमदार जेवले नसतील काय, त्यांना ते काही बरं वाईट नाही वाटलं काय? मंडळी, माझं त्यांना सांगणं आहे की त्यांच्यापैकी तुम्ही जे समजता म्हणता एकही आमदार तिथे जेवत नाही ना, एकही जेवत नाही. हेच आमदार संजय गायकवाड कसे काय तिथं किंवा त्यांच्या समोर कसं काय त्याला हेही नवलच आहे. कदाचित मंडळी नियतीच्या मनात हे असेल की हा कॅन्टीन धारक गेल्या कित्येकांना, अनेकांना, हजारो लोकांना हे शिळं बासं कुजलेलं अन्न खाऊ घालते आणि त्याची पायली भरली असावी. आणि त्याची पायली भरली असल्यामुळे नेमकं ते जेवण आमदार संजय गायकवाडापर्यंत गेलं आणि त्यामुळे आमदार संजय गायकवाडांना किंवा आमदार संजय गायकवाडाच्या मार्फत त्याची धुलाई झाल्यामुळे आमदार निवासातील हे मेस, आमदार निवासातील एक खानावळ, आमदार निवासातील एक कॅन्टीन देशभर चर्चेला आलेली आहे. मंडळी, मेसमध्ये आमदार निवासामध्ये जर असं असेल तर राज्यामध्ये असणारी शिवभोजन केंद्र काय आहे किंवा इतरत्र जे काही चालत असेल त्यात काय काय आम्हाला ते खाऊ घालत असतील, काय काय पाजत असतील याची कल्पना न केलेली बरी.
मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. तुम्हाला आवडलं लाईक करा, शेअर करा. आणि अजूनही ज्यांनी आपलं sakshidar YouTube channel subscribe केलं नसेल जरूर सबस्क्राईब करा. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटूच, तोपर्यंत नमस्कार.